नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
आज आपण सोप्या पद्धतीने मूग डाळ कांदा कसं करायचा हे बघणार आहोत. अगदी चमचमीत अशी मुगाची भाजी आपण आज इथे बघणार आहोत. एखाद्या वेळेस घरी भाजी नसेल किंवा एकदम वेगळं काहीतरी रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल त्यावेळेला ही भाजी नक्की ट्राय करून बघा. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 200 ग्राम मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळीवरतील धूळ, डस्ट अशी पूर्णपणे निघून गेली पाहिजे, त्यासाठी आपल्याला ह्याला धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला अर्धा ग्लास इथे मी पाणी घातलेलं आहे. डाळ भिजेल इतकं आपल्याला पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला ह्याला 5 मिनटं झाकून ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती 7 ते 8 लसूण पाकळ्या बारीक कट करून घ्यायच्या आहेत, त्या आपल्याला याच्यामध्ये घालायच्या आहेत. सोनेरी रंगावरती आपल्याला लसूण छान परतून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहे, ते आपल्या तेलावरती छान असे परतून घ्यायचे आहेत. गुलाबी रंग होईपर्यंत आपल्याला कांद्याला छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतल्यावरती ना त्याचा गोडसपणा जो असतो ना कांद्याचा तो निघून जातो, त्यामुळे ना भाजी खायला पण टेस्टी लागते. आता बघा तेलावरती कांदा छान परतून झालेला आहे आणि त्यानंतर आपल्याला एक टोमॅटो बारीक कट करून घालायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या इथे मी बारीक कट करून घेतलेल्या आहे आणि तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. कढीपत्ता घालायचा आहे आपल्याला आणि पुन्हा असं छान असं हे परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आपला पटकन नरम होण्यासाठी इथे मी चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि इथे आपल्याला अर्धा छोटा चमचा लाल तिखट मसाला वापरायचा आहे. तुम्ही जर तिखट जास्त खात असाल ना तर याच्यामध्ये 1 चमच घातलात ना तरीही चालेल. तर सर्व साहित्य आपल्याला एकदम पुन्हा एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी ग्रेव्ही करून घ्यायची आहे. मसाला छान शिजला की भाजीसुद्धा छान लागते. कांदा आणि टोमॅटो छान अशी मिक्स झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर आपली जी डाळ आहे त्याचे पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. पाणी आपल्याला जसं लागेल तसं थोडं थोडं वापरायचं आहे याच्यामध्ये. जास्त पाणी जर तुम्ही एकदा वापरलं तर ही डाळ पटकन शिजते पण आणि ती खायला तितकीशी टेस्टी लागणार नाही, त्यामुळे पाणी आपल्याला बेतानेच वापरायचं आहे. बघा सर्व साहित्य तर इथे मिक्स करून झालेलं आहे आणि याला झाकण ठेवून आपल्याला लो फ्लेमवरती 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
झाकणावर थोडं पाणी ठेवलं ना तरी चालेल, म्हणजे भाजी आपली खाली लागणार नाही. तुम्ही बघू शकताय बघा, 5 मिनिटे इथे झालेली आहेत आणि तुम्ही भाजी बघा मस्त एकदम सुटसुटीत झालेली आहे आणि छान अशी शिजल्या पण गेलेली आहे. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला ही भाजी 1 ते 2 वेळा परतून घ्यायची आहे, म्हणजेच खाली लागणारसुद्धा नाही आणि आपली भाजी मस्त एकदम सुटसुटीतसुद्धा होईल. तर तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम भाजी आपल्या आता खाण्यासाठी इथे तयार झालेली आहे. या भाजीला तुम्ही भाकरी पोळीबरोबर अगदी भन्नाट लागतेच, नक्की ट्राय करून बघा. घरात एखाद्या वेळेस भाजी नसते त्यावेळेसुद्धा तुम्ही ही भाजी केलीत ना तरी सर्वांना आवडीने खातील, किंवा टिफिनसाठी जरी तुम्ही ही भाजी केलीत तरी अगदी आवडीने खातील. चमचमीत मूगडाळ कांद्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.